शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय घडलं ते आपण पाहिलं. मतदारांनी कोणाला स्वीकारलं, कोणाला नाकारलं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आंबेगाव तालुक्यामधले शिवाजी आढळराव यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये मतदारांनी नाकारलेलं आहे. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम, सुरेश भोर असा काही सामना होण्याची दाट शक्यता आहे. दिलीप वळसे पाटील यांचं पस्तीस वर्ष या तालुक्यामध्ये काम कसं राहिलेलं आहे. आपल्यासोबत भीमाशंकर कारखान्याचे माजी संचालक गंगाधरजी कानडे राहिलेले आहेत. या कानडे बाबांनी देवदत्त निकम यांच्या सोबत सुद्धा कारखान्यामध्ये संचालक म्हणून काम पाहिलेलं आहे. लोकसभेला आढळरावांना मतदारांनी का नाकारलं आणि विधानसभेला आंबेगावचे मतदार दिलीप वळसे पाटील यांना का स्वीकारतील, आपण समजून घेऊया. दादा नमस्कार. दादा, लोकसभेच्या निवडणुकीला आंबेगावकरांनी आढळरावांना नाकारलं, मताधिक्य मिळालं नाही, काय कशामुळे घडलं?
वरचं राजकारण, मोदी साहेबांना विरोध म्हणून नाकारलं. मोदी साहेबांचं काम कोणालाच पटलं नाही आणि शेतकऱ्यांनाही पटलं नाही ते, त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात गेली.
शिवाजी आढळराव यांनी पक्ष बदलला, त्याचा फटका बसला असं पण लोक म्हणतात. तुम्हाला त्या संदर्भात काय सांगायचंय?
तो बी आहे ना, एक तो थोडासा तोही बी हे झालेला आहे की त्यांनी ब- इकडून तिकडं गेल्यामुळं थोडासा तोही फरक जा झाला आहे त्यांना.
आता विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल? दिलीप वळसे पाटील पस्तीस वर्ष या तालुक्याचे आमदार राहिलेले आहेत. देवदत्त निकम त्यांचे शिष्य म्हणून काम पाहत होते. कदाचित गुरु शिष्याची लढाई होऊ शकते.
जरी झाली तरी साहेबांचं काम मोठं आहे ना. आज तालुका सुजलाम सुफलाम केला तो साहेबांनी केला आहे आणि हे जरी कार्यकर्ते सगळे त्यांच्याबरोबरच होतो ना, आम्ही त्यांच्याबरोबरच काम करत होतो. त्याच्यामुळं साहेबांना कुठं अडचण यायचं काही कारणच नाही काही, आणि लोक नाकारू शकत नाहीत. काही काही कुटुंब अशी आहेत की आमच्यासारखे कुटुंब आम्ही कायम साहेबांबरोबर राहणार, आम्ही निष्ठावानच आहेत साहेबांचे.
वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडलं. आज मी मंचरमध्ये पाहतो, वळसे पाटलांच्या प्रत्येक ऑफिसमध्ये शरद पवारांचे फोटो आहेत. वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडल्याचा काही फटका बसेल का?
तसं एवढं हे नाही बसणार, पण थोडंसं की रिवर्स, थोडाफार रिवर्स येईल असं मलाही वाटतं. कारण जे मतदान आमचं मताधिक्य होतं साहेबांना ते थोडंफार दहा वीस टक्क्यांनी कमी होईल, दहा पंधरा हजारांनी, बाकी काय फरक होणार नाही.
आता शिष्यांनी गुरुच्या विरुद्ध डाव टाकणं, विधानसभेला लढायला समोर उभं राहणं कितपत देवदत्त निकम यांचं योग्य राहील?
नाही, ते चुकीचे आहे त्यांचं. त्यांनी एक ही टर्म तरी थांबायला लागत होतं, माझं मा वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, पुढच्या वेळेला तुझा विचार केला असता साहेबांनी, परंतु यांना घाई झाली, साहेब त्यांचे बी काम जसं कारखान्यातलं चांगलं होतं. आजही जनमानसात ते फिरतात येतात ते दिसतंय आम्हाला.
भीमाशंकर कारखान्यामध्ये देवदत्त निकम यांचं जे काम चांगलं होतं ते कोणामुळे?
ते साहेबांमुळं काम चांगलं होतं ना. साहेबांचा या असल्या वरद हस्त असल्यामुळं ते काम होतं. साहेबांचा वरद हस्त निघाला तर सगळं संपले, काय खरं नाही.
आतापर्यंत साहेबांनी अनेकांना मोठं केलं, म्हणजे राजाराम बाणखेले, अरुण गिरे, देवदत्त निकम ही सगळी मंडळी सोडून जातात, काय कशामुळे?
हो सगळे तो काय आता त्यांचं त्यांना माहिती आहे, तर काय त्यांना काय कमी पडलं होतं ते आम्हाला कळलं. सगळे पदं दिली त्यांना, सगळे एवढं मोठं केलं आणि त्या लोकांनी सोडायचं काही कारण नाही नव्हतं तसं. ठीक आहे, होतं थोडंफार इकडे तिकडे झालं असेल काय, पण ते सोडणं हे चुकीचं आहे ना. मग आमच्यासारख्या काय सर्वसाधारण माणसांनी काय करायचं? आज एवढं मोठं काम करून जर तुम्हाला ते पसंत पडत नाही, मग आता करायचं काय? साहेबांनी तरी आज कुठपर्यंत काय करायचं, तुमच्या मागं किती हे करायचं, हा प्रश्न आहे ना.
देवदत्त निकम आता विधानसभेला अजून माहीत नाही, अवकाश आहे, निवडणूक वळसे पाटलांच्या विरोधात लढतात नाही लढतात, पण शक्यता दाट आहे. देवदत्त निकम यांनी अशा पद्धतीनं आपल्या गुरुलाच
असे द्यायचं काम
शह देण्याचा प्रयत्न सुरू होतोय, कसं पाहता?
नाही, चुकीचं होतं, आमच्यासारख्यांना नाही पटत ते, कारण आम्ही पहिल्यापासून साहेबांचेच निष्ठावान आहे. आणि माझ्यासारख्या कुटुंबाचं तर मला तर माझं मोठंच केलं मला साहेबांनी, ब सगळी पदं देऊन साहेबांमुळे पदं मिळाली आम्हाला, नाही तर आमचं काय काम होतं इथं. आणि या मंडळींनी असं करायचं म्हणजे चूक आहे ती.
तुमच्यामुळे साहेब मोठे, साहेबांमुळे तुम्ही मोठे, इथपर्यंत ठीक आहे.
हा
सर्वसामान्य मतदार लोकसभेला वळसे पाटलांपासून दूर गेला, विधानसभेला तो मतदार सोबत कसा येईल?
आता कसं आहे, मुळात जनरल आहे तालुक्याचं जे भवितव्य आहे ना ते साहेबांनी घडवलेले आणि हे सगळ्याला ज्ञात आहे. आज हे सगळं हिरवगार दिसते, पाणी बंधारे येते साहेबांमुळे झाले. साहेबांना कसं नाकारू शकते? हे जर नसतं तर आज आज दैनाच होती सगळ्यांची.
साहेबांनी सांगून सुद्धा लोकसभेला लोकांनी आढळरावांना मतदान नाही केलं.
ते वरचं कारण त्याला मोदी साहेबांचं कारण नडलं सगळं. त्यांनी जे शेतकऱ्यांवर अन्याय केला त्याचा ते ते राग लोकांनी काढला, तो शेतकऱ्यांनी जो राग काढला, नाही तर बाकी काही साहेबांच्या बाबतीत कोणचं दुमत नाही काही.
मागच्या निवडणुकीमध्ये वळसे पाटील म्हणाले होते मी भाजपसोबत जाणार नाही, तशीच वेळ आली तर मी घरी बसेल. परंतु मधलं आपण जे राजकारण पाहिलं, तालुक्याच्या विकासासाठी ते अजित पवारांसोबत गेले, अजित पवार भाजपसोबत गेले, पर्यायाने वळसे पाटील सुद्धा भाजपच्या सोबत मांडीला मांडी लावून आज सत्तेमध्ये बसलेत. त्यांनी विकासाची कामं केली, निधी आणला, हे सगळं मान्य आहे. डिंबा धरणाचा मुद्दा पण घेऊन ते शेतकऱ्यांच्या सोबत राहिले किंवा अजित पवारांच्या सोबत गेले, काय त्याचा परिणाम कितपत होईल?
नाही तसं काय परिणाम व्हायचं नाही काही तसं जरी गेले तरी, पण मूळ कारण हे ना, आज इथली जी जनता आहे ही स्थिर झालेली आहे ना, आज केवळ दिलीप पाटलामुळेच झालेली आहे, साहेबांमुळेच झाली ती. बाकी काय कारण आहे दुसरं? कोणी काय केले? आज इथून मागचा काळ पाहिला आम्ही जुना, साहेब आल्याच्या पुढंच हे सगळं घडले तालुक्याचं.
आज एवढं नंदनवन, एवढं पाणी, एवढं शेतीचा कायापालट हा साहेबांमुळे झाला आहे, बाकी कोणी केलंय?
देवदत्त निकम यांना सध्या प्रतिसाद पण चांगला मिळतो.
नाही, असं नाही काय वाटत. असं आता ठराविक की जे नवीन पोरं थोडंफार राहणार आहे दिसतंय ते, पण ते तसं होऊ शकत नाही. जनरल जर पाहिलं तर शेतकऱ्यांचा बहुतेक कल हा साहेबांकडेच राहणार आणि माझं मला वाटते.
सर्वसामान्य माणसाला वळसे साहेबांकडनं भेट मिळत नाही किंवा एखादा कार्यकर्ता आपल्या विरोधात गेला तर त्याचा कार्यक्रम केला जातो किंवा त्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो, अशी पण विरोधक मंडळी टीका करतात.
नाही, हे चुकीचं आहे. साहेबांनी हे कधीच केलं नाही. साहेबांनी कोणी येऊ द्या कधी, आता समजा माझ्यासारखं मी जवळ आहे त्यांच्या, म्हणून माल जर काम करायचं आणि त्यांचं नाही, त्यांचीही कामं केलं. हे उगाच स लोकांचा गैरसमज आहे. साहेबांनी कोणालाच नाकारलेलं नाही. साहेबांनी प्रत्येक वेळेला सर्वसाधारण माणसांनाच पुढे घेऊन काम केलेले आहे. नेत्यांचं कोणचं खालच्या फळीचं कोणचं ऐकलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे, आम्ही डोळ्याने पाहत होतो आणि हा सगळा भ्रम करून ठेवला आहे लोकांनी, या बाकीच्या लोकांनी. हे चुकीचं आहे, ते मला नाही पटत ते. साहेबांनी वैयक्तिक कामं सर्वसाधारण लोकांची देखील जवळून केलेली आहेत.
आता मतदार वळसे पाटलांना स्वीकारतील तुम्ही असं म्हणताय, देवदत्त निकम यांना का नाकारतील?
नाही, नाही, हा जे त्यांनी केले नाही, आज त्यांनी एवढं मोठं केलं तुम्हाला, अजून तुम्हाला काय पाहिजे होतं? ठीक आहे ना. आणि त्यावेळेला खासदारकी दिली ती साहेबांमुळे दिली ना, उमेदवारी दिली ती साहेबांनीच दिली ना तिकीट, खर्चही त्यांनी केला काही.
उमेदवारी
मग अजून काय करायला होता? तुमच्या नशिबाने तुमचं ते नाहीच जमलं, त्याला इलाज नाही.
अमोल कोल्हे मतदारसंघात फिरत नाहीत अशी ओरड व्हायची, पण मतदारांनी त्यांना भरभरून निवडून दिलं, भरभरून मतदान केलं.
केवळ हा प्रश्न केंद्रशासित आहे, त्याच्यामुळं हा सगळा खेळ झाला, नाही ते होऊ शकलं नसतं. कारण कांद्याचे बाजारभाव हे ते सगळं बाकीचे याला सोयाबीन झालं सगळं, ऊसाचं आमचं हे केलं, त्याच्यामुळं हा खेळ झाला, नाही तर हे होऊ शकत नव्हतं. शेतकरी याच्यामुळं नाराज झाले.
आंबेगावच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आदिवासी भागामध्ये वळसे पाटलांचं ते मतदान हक्काचं, पण ते सुद्धा या निवडणुकीला सोबत नाही राहिलं.
त्यावेळेला ते झालं, पण आता नाही जाणार कुठं. आता तुम्हाला सांगतो, मागच्या आता प-, प्रत्येक इलेक्शनला आम्ही पाहिले साहेबांना तिकडूनच मतदान जास्त व्हायचं आणि आजही ते होऊ शकतंय आणि होणार. तो काळ तो त्यावेळेला ते फक्त नाराजी तिथं वरची म्हणून नाराजी झाली ती, नाहीतर साहेबांवर नाराजी नाही. साहेबांचे साहेबच, साहेबांना वरून इथल्या एवढ्या इथपर्यंत येईपर्यंत त्यांना भरपूर मतदानाचं लीड असायचं त्या मावळ पट्ट्यातलं, पहिल्यापासून लीड आहे मा-, साहेबांना. आणि आज कसे टाकवते तो काळ तो त्यावेळेला झालं ते वरच्या केंद्रीय शासित याच्यामुळं थोडीशी ती मंडळी हिरड्याच्या बाबतीत काय झालं असेल त्यांचं ते काय मला सांगता येणार नाही.
भविष्य काळामध्ये म्हणजे आता दोन तीन महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका आहे, जर देवदत्त निकम महाविकास आघाडीचे उमेदवार राहिले आणि पवार साहेब जर प्रचाराला आले तर त्याचा फटका वळसे पाटलांना कितपत बसेल?
नाही, एवढं नाही बसणार काय फटका, तसा शक्यच कमी आहे.
काय कारण
लोकांची पहिल्यापासून सहानुभूती साहेबांनाच आहे ना.
साहेब म्हणजे वळसे साहेब.
वळसे साहेब म्हणजे पवार साहेबांना तर आम्ही पवार साहेबांना मानणारा मी माणूस आहे. पहिल्यापासून मी काँग्रेसचा पवार साहेबांचाच आहे, परंतु साहेबांनी ज्या वेळेला इथं केलं तेव्हापासून मी साहेबांबरोबरच आहे. साहेबांना आम्ही टाळूच शकत नाही.
आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीमध्ये जरी मतदारांनी शिरूर लोक मतदारसंघामध्ये किंवा प्रामुख्याने आंबेगाव तालुक्यामध्ये जरी वेगळा काही निर्णय घेतला असला, त्याची कारणं जरी वेगवेगळी असली तरी विधानसभा निवडणुकीला दिलीप वळसे पाटील विजयी होतीलच असाच ज्येष्ठांचा दावा आहे. शिवाजी आढळराव यांनी वारंवार पक्ष बदलले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यायला नको होतं, लोकांना तेही आवडलेलं नाही असं अनेक लोकांचं म्हणणं आहे. शिवाजी आढळराव तसा कामाचा माणूस, परंतु हे सगळं जे काही चक्र फिरलं आणि त्याचबरोबर वाढती महागाई, मोदींबद्दलची असलेली नाराजी, संविधान बदललं जाणार अशा प्रकारच्या उठवलेल्या वावड्या याचा फटका आढळराव यांना बसलेला आहे. लोकसभेची निवडणूकचा विषय वेगळा, विधानसभेच्या निवडणुकीचा विषय वेगळा. देवदत्त निकम यांचं काम जरी चांगलं असलं तरी विधानसभा निवडणुकीला वळसे पाटलांच्या विरोधामध्ये निकम यांना आंबेगावकर स्वीकारणार नाही असा गंगाधर दादा कानडे यांचा मत आहे, असं त्यांना वाटतंय. आता पाहूया मतदार नेमका निर्णय काय घेतायत, कोणाला स्वीकारतायत, कोणाला नाकारतायत. त्या त्यावेळची चित्र, त्या त्यावेळची गणितं त्या त्यावेळेस पाहू. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, कळंब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.